त्या रस्त्यांवरती तुमच्या फॅक्टरीमधलं कॉन्क्रीट तुम्ही ओतलत ना, हे सगळे रस्ते बांधण्याचं काम माझ्या परिवाराने केलं. ज्या धरणांमधला तुम्ही यावर्षी गाळ उपसला ना, जलपूजन करत फिरलात, ती सगळी धरणं माझ्या परिवाराने बांधली. जो गिरणा सहकारी साखर कारखाना विकायची दलाली तुम्ही खाल्लीत ना, तो गिरणा सहकारी साखर कारखाना आम्ही उभा केला. ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागची वीस वर्ष तुम्ही भ्रष्टाचार करून मार्केट कमिटी धुवून खाल्लीत ना, ती कृषी उत्पन्न बाजार समिती आम्ही उभी केली. ज्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये खोटी केस करून मला तुम्ही तुरुंगात टाकलत ना, ती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आम्ही उभी केली. ज्या मुंबईमध्ये बसून तुम्ही मंत्रिपदाच्या खुर्चीवर मिरवतात ना, ते मुंबई शहर आज महाराष्ट्रात आहे, ते महाराष्ट्रात राहावं म्हणून माझ्या पूर्वजांनी मुख्यमंत्रीपद सोडलं, ती मुंबई आम्ही आणली. आणि इतिहास त्यांना माहित नाही, आमचे पूर्वज खरे स्वातंत्र्य सैनिक होते. कर्मवीर भाऊसाहेब यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये तुरुंग भोगलेला आहे. गोवा मुक्ती संग्रामसाठी मालेगावपेक्षा छोटा हिस्सा सोडवायला आम्ही गेलो नव्हतो, आम्ही भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये होतो. आणि आम्ही निमगावचे पलटणमारे हिरे आहोत. माझ्या पूर्वजांनी इंग्रजांची अख्खी पलटण निमगावमध्ये ठार मारली होती आणि सन्मानानं माझ्या घरातले सात हुतात्मे हे फासावर हसत हसत चढले होते. त्या पलटण माऱ्या निमगावचा मी आहे आणि याचा मला अभिमान आहे.